म्हणून देवाला विनंती करतो, पावसात थांब, आता भरपूर झालं. आम्हाला पण भात वगैरे कापायचा आहे. आता लोंबीवरती या लागल्यात ना. मॅडमनी गायलंय, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी. हे गाणं तर चालू बाईनी ताट द्यायची ना. ऐका, बाईनं शेर गायलंय. हा गोकुळचा कान्हा दया दुधाची चोरी करतो, साऱ्या गवळणींचा हा मार खातो. मार खातो तर खातो, हात जोडून पाया पडतो. आणि गोकुळच्या राधेला पाहिल्यावर हा पळपुट्या पळ काढतो. कान्हा कुणाच्या बाला घाबरत नाही, आपल्याला माहिती आहे ना. गवळणींचा मार खायापर्यंत कान्हा काय गप्प बसेल काय सांगा. आणि राधेला पाहून बोलते, पळ काढतो. अगं राधे, तू जाऊन त्या कानाला चिकाटतेस, बरोबर आहे ना? कारण दोघांचं प्रेम असं वाईट काय बोलत नाही. मी राधेला बोलतो. खरं सांगतो तुम्हाला, ना एका एकट्याचा हा यशोदेचा कार्टा हाय ग दोन बापाचा. बाईनं गायलंय. बाई बाई दोन बापाचा असो, तीन बापाचा असो, चार बापाचा असो, पण तुला तो लागतो ना, तो ना लागतो ना राधेला. अरे कानाशिवाय काय तुझं भागतच नाही. ऐका, उत्तर दिलंय कवी आमचे, काय बोलतात शेळकेजी. कधी यमुनेच्या तीरी तर कधी हत्तीच्या घरी, नाचाडी करायला हिच्या मालाची, नाचाडी करायला हिच्या मालाची. या राधेला हा, या राधेला हा काना, नाचाडी करायला हिच्या मालाचा. या राधेला हा काना लागतो बघा दोन बापाचा. या राधेला हा काना लागतो बघा दोन बापाचा. या राधेला हा काना लागतो बघा दोन बापाचा.
ऐका बंधूंनो, आता आमची गवळण सादर करतो, सुंदरशी गवळण आहे, ऐका. आग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून शिम्या टिपला. अरे वाजवा सर, सांग ना. पोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून शिम्या टिपलाय. पोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून शिम्या टिपलाय. सोनू तुझ्यावर फिरलाय, लपून छपून मला ये ग भेटाय. सोनू तुझ्यावर फिरलाय, लपून छपून मला ये ग भेटाय. अगं पोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून शिम्या टिपलाय. पोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून शिम्या टिपलाय. गडशी साहेब, आतापर्यंत माझे गणपतीला भरपूर कार्यक्रम चालूच आहे, पण आपल्यासारखा साऊंड कुठेच नाही. पुन्हा तुम्हाला शाहीर मानाचा मुजरा. खरं सांग, खूप सुंदर साऊंड आहे आपला. काय होतं, आमच्या रायगड भागामध्ये आमचं साऊंड वगैरे काय नसतं, आम्ही सुपारी घेतो आणि साऊंड ते आयोजक आणतात. पण इकडे आपला वेगळाच आहे. अरे दादा, सुपारी घेतोय, मग तू काय मला देतोय? वसंत भोईर प्रेमासाठी येतो, पैशासाठी बंधून येत नाही. माझ्या मंडळाला विचारा, ते बोलतात ह्या वर्षी किती वाढले, त्या वर्षी किती वाढले. त्यांना विचारा, मी पैसे वाढवत नाही, कारण तुमच्यासारखे एवढे रसिकबंधू मला प्रेम देतात, आयोजक प्रेम देतात. खरं सांगतो, म्हणून आपल्या आशीर्वादाने मी अजूनपर्यंत गातोय. फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे असू द्या. मंडळाला विचारा, मी कधी सुपारी सांगत नाही, ते देतील ते घेतो मी. ऐका, सुंदरशी गवळण आहे. ही राधा आज मला हिच्या मर्जीने देणारी आहे. ही राधा आज मला हिच्या मर्जीने देणारी आहे. मग का नाही देईल तसंच घेणारी आहे. हिच्यासाठी मी तयार होणार आहे, की हिच्यासाठी मी तयार होणार आहे. पण मी बसून मी झोपून नाही, उभ्या उभ्याने मारून जाणार आहे. काय सुंदरशी गवळण सादर करतोय. बघा, शब्दाचं पण लक्ष असू द्या. आग झोपून मी घेणार नाही, उभ्यानेच मारून जाणार आहे. माझ्या माता भगिनी बसल्या, दरवर्षी येतो, वाईट काय बोलत नाही माता भगिनीनो. शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या, प्रत्येक गाण्याला अर्थ असतो आपल्या आपल्या. अग झोपून मी घेणार नाही, उभ्यानेच मारून जाणार आहे. तुझ्या ग हंडीत नाही घालणार बोट, तुझ्या ग हंडीत नाही घालणार बोट, लावीन उभ्याने माझा जोट. वाईट काय ना बंधूनो, दुधाचा घोट असतो, दुधाचा दोन घोट घेतो कान्हा, बाकी वाईट काहीच नाही. दुधाचा घोट घेतो. अगं झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार आहे. काय दुधाचे घोट. तुझ्या ग हंडीत नाही घालणार बोट, तुझ्या ग हंडीत नाही घालणार बोट, लावीन उभ्याने माझाच ओट ओट ओट. आलं लक्षात? वाईट काय बंधून बोलत नाही. अगं झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार आहे. झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार आहे. तुझ्या गांडीत घालणार बोट, लावीन उभ्याने माझाच ओट. तुझ्या गांडीत घालणार बोट, लावीन उभ्याने माझाच ओट. अगं झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार नाही. झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार नाही. लय आता मला झालंय घाई, लय आता मला झालंय घाई, दे तू लवकर राधाबाई,
दे तू लवकर राधाबाई, दे तू लवकर राधाबाई.
निघून गेल्यात माझ्या गाई, निघून गेल्यात माझ्या गाई, जास्त थांबायला वेळ नाही,
जास्त थांबायला वेळ नाही, जास्त थांबायला वेळ नाही.
पटकन दे मला दोन चार घोट, पटकन दे मला दोन चार घोट. अग झोपून मी घेणार नाही, उभ्यानेच मारून जाणार नाही.
झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार नाही. झोपून मी घेणार नाही, उभ्याने मारून जाणार नाही.
आता तू काही बोलू नको, आता तू काही बोलू नको, आलेला मोका टाळू नको,
आलेला मोका टाळू नको, आलेला मोका टाळू
देताना जास्त हालू नको, देताना जास्त हालू नको, पडेल बाहेर वाया घालू नको.
वाया घालू नको, वाया घालू नको.
खाली पडून होईल चिपोट, खाली पडून होईल चिपोट.
झोपून मी घेणार नाही, मारून जाणार नाही. झोपून मी घेणार नाही, मारून जाणार नाही.